तो काय आजकाल दिसत नाही मला.
मी पुण्याला असतो.
पुण्याला काय करतो?
माझा पिक्चर आला एक.
कसला?
छोटा डॉन.
कसला पिक्चर?
काय ओंकार, काय चाललंय?
काय नाही. हे काय खातो?
चिचाचा पाला.
घरी करा.
नग नग, मला खोकला लागलाय, मी खात नाही.
चिचाचा पाला काढून खातो?
मला खोकलाय म्हणून.
तुला म्हणलं कारंजी खाय, खाय ना. चिचा पाला बरं खातो तू.
मला सवय.
तो काय आजकाल दिसत नाही मला.
मी पुण्याला असतो.
पुण्याला काय करतो?
माझा पिक्चर आला एक.
कसला?
छोटा डॉन.
कसला पिक्चर?
मला लय भारी माझा पिक्चर आहे, तो बघितलास का?
नाही.
लय माझे पिक्चर आले. तू कुठं असतो? बघ तू का नाही काय?
नाही.
नाहीच. माझे 10 पिक्चर मार्केटमध्ये, मला फॉलो 4-5 आले तर हा, पण तू पण आजकाल दिसत नाही मला मार्केटमध्ये. माझे 10 10 पिक्चर तू काय बघतो का नाही?
नाही, शेत असतो, मला काय वेळ.
शाळा सुटल्या, शाळा नसतो तुला वेळ नसतो होय. नुसते खायला वेळ भेटू का तुला? करंजा बिरंजा.
मी दिवसातून चार वेळा जेवतो.
तुझी तब्येत अशी काय?
हा, दिवसातून चार वेळा जेवतो.
तब्येत फिबेत नाही, तब्येत चांगली तुझी.
आणि मरा पण पिक्चर मध्ये.
तुझी बॉडी आहे का?
नाही.
पाहिजे तुला पिक्चर मध्ये बॉडी लागते. आज जा की काय जरा.
दिवसातून चार वेळा जेवतो.
तरी कमी वाढत नाही मग. तर जास्त खायचं ना.
जास्त खाते.
बॉडी मध्ये म्हणजे बॉडी मध्ये नाही का पावर येत असते खाल्लं जास्त.
जेवतो रे मी, चार वेळा जेवतो.
तरी कमी वाढत नाही मग. म्हणजे तुझ्या शरीरापाशी काहीतरी प्रॉब्लेम असेल, दवाखान्यात न्यायचं का तुला?
नको मला.
नाही, नुसतं एक इथं या दोन हातात इंजेक्शन द्यायचं, बरोबर तुझी बॉडी लयच वर वर जात. पहिली माझी बी असते होते, मी दोन्ही हातात इंजेक्शन टाकलं होतं तर बॉडी वाढत होती. मग मला पिक्चरमध्ये घेतलं, पिक्चरचा हिरो, मग पिक्चरचा हिरो म्हणून मी झालो. 10 पिक्चर काढले मी. तुला करायचं असले पिक्चर 10 तर चल दवाखान्यात चल. आता तुला इंजेक्शन दिलं तर आता तू जास्त खात, तुला त्या बॉडीत मध्ये पावर येईन, मग तू लयच पिक्चरमध्ये घेते.